नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलं होतं माझं मंथली रुटीन काय असतं ते. हा व्हिडिओ त्याचाच कंटिन्युअस पार्ट आहे असं आपण म्हणू शकतो. एकाच दिवशी मी सगळं क्लीन केलं होतं, पण व्हिडिओ जास्ती मोठा होईल म्हणून मी शेअर केलं नव्हतं आपल्याशी त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी त्याचा उरलेला पोर्शन आज आपल्याशी शेअर करत आहे. माझं सगळं आवरणं झाल्यानंतर मी किचनमध्ये आवरण्यासाठी आले होते आणि आपल्याला मी बऱ्याच दिवसापासून म्हणत होते की हा रॅक मला आवरायचा आहे, त्यामुळे रँडम स्टफ मी यावरती ठेवलेलं होतं. तर आज म्हणलं पूर्ण सगळं आवरून क्लीन करावं. काही याच्यातल्या ऑर्गनायझर्स वगैरे मी अगोदरच क्लीन करून ठेवले होते, म्हणजे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलेलं होतं, याच्यातले ऑर्गनायझर वगैरे मी स्वच्छ केलेलं. तो व्हिडिओ आपण चेक केला नसेल तर आपण चेक करू शकता. सगळ्यात पहिले मी फ्रीज म्हणजे क्लीन करून घेतला बाहेरून. अगोदर नॉर्मल स्प्रेनी क्लीन करून घेतला, नंतर कॉलिननी मी क्लीन करून घेतला, कारण की स्वयंपाक करताना बरेचदा आपल्या हातनं ना फ्रीज उघड उघडणं आणि बंद करणं होतं आणि मग डाग वगैरे पडलेले असतात. तर मी दोन तीन दिवसाआडच असं फ्रीजवरनं नेहमीच स्वच्छ करत असते. म्हणलं आजही लगे हात सगळं क्लीन करून घ्यावं आणि त्यानंतर मी हा रॅक क्लीन करायला आलेले आहे. आपण पाहिलं मगाशी फ्रीज क्लीन करताना. तर सगळं अगोदर कुठलंही पोर्शन क्लीन करताना अगोदर सगळं रिकामं करून घेणं हे मस्ट अँड should असतं. म्हणजे स्पेस रिकामी केल्यानंतर आपल्याला कळते की किती घाण झालेलं आहे किंवा कोणत्या पद्धतीनं आपल्याला ऑर्गनाईज करायचं आहे. मी त्याच पद्धतीनं केलं. म्हणजे वरचं पोर्शन बघा, सगळ्यात वरचं जे सेक्शन होतं ना ते म्हणजे टॉप म्हणता येईल या रॅकचं, ते खूपच खराब झालं होतं. तर मी या स्टूलवरती थांबून ना अक्षरशः गालाच्या घासणीने ना साबण लावून व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आणि मी प्रत्येक वेळेस ना दोन वेळेस मी घासणीने घासून ओल्या कपड्यांनी पुसून घेतलेलं आहे. प्रत्येक प्रत्येकच पोर्शन मी रॅकचं तसं केलेलं आहे, पण मी आपल्याशी शेअर केलेलं नाही, थोडंसं शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होतो आणि बघण्यासाठी पण थोडा बोरच वाटू लागतो.
त्यामुळे मी असं केलेलं होतं. तरी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा आपल्याला आवडतंय का व्हिडिओ, आणि जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगोदर ना रॅकचे वरचे पूर्ण तीन पोर्शन मी रिकामे करून घेतले आणि आपण बघू शकता मी वरतून खाली अशा पद्धतीनं क्लीन करतेय, म्हणजे जी काही वरची घाण असेल ना ती खाली पडली आणि नंतर आपण खालचं पोर्शन क्लीन करत असताना सगळं काही एकदाच क्लीन होऊन जाईल. म्हणजे हा बेसिक थंब रूल म्हणता येईल क्लीनिंगचा, की वरून आपल्याला खाली क्लीन करत यायचं आहे, जेणेकरून वरचा सगळा कचरा खाली पडेल किंवा काय घाण असली ती खाली पडेल आणि मग नंतर सगळं स्वच्छ होईल. आपण जर खालून क्लीन करत गेलं ना तर वरे आपण जेव्हा वरच्या साईडला क्लीन करतो ना तेव्हा सगळं काही खाली पडतं आणि मग क्लीन केलेलं परत खराब होऊन जातं. म्हणून मी अशाच पद्धतीनं क्लीन करायला घेतलं. मला बराच वेळ लागला, जवळपास एक तास लागला, एक ते दीड तास लागला म्हणायला हरकत नाही. मी दुपारी थोडा वेळ रेस्ट घेतली आणि मग चारच्या दरम्यान असं चार साडेचारच्या दरम्यान मी रॅक क्लीन करायला घेतला, कारण की मी सहा साडेसहाला सहाला मोस्टली मी जात असते वॉकिंगला, तर एवढं काम झाल्यानंतर मला वॉकिंगलाही जायचं होतं. त्यामुळे मी मला दीड तास जवळपास लागला पूर्ण क्लीन करून रिअरेंज करायला. तर आता सगळ्यात खालचा पोर्शन राहिला आहे. तर सगळ्यात खाली मी ना हे वेट ग्राइंडर ठेवते, कारण की खूपच जड आहे हे आणि वरच्या साईडला ठेवता येत नाही. दर म्हणजे एखाद्या वेळेस काढायला गेलं तर ना अंगा म्हणजे पडला तर अक्षरशः फरशी फुटू शकते आणि तेही डॅमेज होऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात खालच्या पोर्शनमध्ये मी म्हणजे हे रँडम स्टफ ठेवलेलं असतं.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
खालचं पोर्शन ना खूपच खराब झालेलं होतं, म्हणजे जवळपास गंज चढला होता. कलर जो ओरिजिनल रॅकचा होता ना तो गेलेला होता. त्यामुळे ना मला बराच वेळ लागला खालचं क्लीन करायला. आणि मला वाटते नेक्स्ट टाइम जेव्हा मी हे क्लीन करेन ना तेव्हा याला मला कलरच लावावा लागेल, कारण की खालचा थोडासा कलर गेलेला आहे, त्यामुळे लुक जरासं चांगलं वाटत नाही आहे. त्यामुळे आता मी नेक्स्ट टाइम याला कलरच करून घेईल. बघते मीच करू शकते का बाहेरचं कुणाला तरी बोलवावं लागेल किंवा रॅकलाच म्हणजे कलर करावा लागेल, डिपेंड आता ते मी आपल्याला जेव्हा मी कलर करेन ना तेव्हा आपल्याशी नक्की शेअर करीन. आता तरी सध्या एक दोन ते तीन महिन्यापुरता हा रॅक मी क्लीन केलेला आहे, किंवा याला आपण वॉलपेपरही चिटकवू शकतो. बघते मी, मला जे जमल ते मी करते आणि नक्कीच मी आपल्याशी ते शेअर पण करेन. पण आता बघा असे रॅक ना आजकाल अवेलेबल नाहीत. मी खूप वर्ष झाली हा रॅक घेऊन, मला वाटते बारा तेरा वर्ष झाली असतील. केव्हाही माझं ओपनच किचन असतं, मॉड्युलर किचन नसतं, त्यामुळे मला या रॅकचा ना भरपूर फायदा होतो. फक्त ओपन किचनचं एक असतं ना की आपण जे काही ठेवतो ते आपल्याला सगळ्यांना म्हणजे व्हिजिबल असतं, त्यामुळे ते शिस्त व्यवस्थितच ठेवावं लागतं, नाहीतर मग ते डोळ्याला बरं नाही दिसत, चांगलं नाही दिसत, त्यामुळे ना व्यवस्थितच ठेवायला पाहिजे. त्यासाठी मी ना कार्डबोर्डचे ऑर्गनायझर्स भरपूर बनवलेले आहेत आणि मी नंतरही म्हणजे बनवणार आहे, आपल्याशी शेअर मी करेनच. किंवा डी आय वाय कार कार्डबोर्डचे जे असतात ते व्हिडिओ जरी नाही शेअर केला तरी मी त्यामध्ये काय अरेंज करते किंवा काय ठेवलेलं आहे हे मी आपल्याशी नक्की शेअर करते. हे बघा, हे ऑर्गनायझर्स मी आपल्याला दाखवले होते, मी अगोदरच क्लीन करून ठेवले होते. तो आपण व्हिडिओ चेक नसताल केला तर आपण चेक करू शकता. या ऑर्गनायझरमध्ये मला म्हणजे जे डेली माझे वापरायचे असतात, छोटं मिक्सर वगैरे, टोस्टर किंवा ब्लेंडर म्हणा, काहीही म्हणा, बॉयलर, आलूचं बॉयलर म्हणजे किटल आहे ते थोडक्यात, ते मी असं सगळं ठेवलेलं आहे. म्हणजे जे मला रोज हाताखाली लागतात ना वस्तू, त्या मी येथे ठेवलेल्या आहेत. जसं की चहा पावडर, कॉफी पावडर, साखर, चहा, कॉफी ब्लेंडर, चहाचे कप्स वगैरे आणि लीड जे असतात आपले ते मी इथे ठेवलेले आहेत. म्हणजे कुठल्याही पदार्थावर मला जर झाकण ठेवायचं असेल, म्हणजे लीड ठेवायचं असेल तर मी पटकन तिकडून घेऊ शकते. खाली ठेवल्यानंतर थोडासा त्रास होतो घ्यायला पण. आणि हे ऑर्गनायझर मी ॲमेझॉनवरती मागवलेलं होतं. यावरती लीड एकदम व्यवस्थित ऑर्गनाईज होतात. जवळपास साडेनऊशे वगैरे म्हणजे नऊशे पन्नास अशी याची किंमत आहे. ॲक्च्युली ते आयकियाचं आहे, पण ते ॲमेझॉनवरती मी ऑर्डर केलेलं होतं. कुठलीही गोष्ट ना जुनी असली किंवा कशीही असली ना तरी मी त्याला व्यवस्थित क्लीन करत असते आणि शक्यतो टाकून द्यावंसं वाटत नाही. म्हणजे हा रॅक कितीही जुना असला ना तरीसुद्धा आपण पैसे खर्च करून घेतलेला असतो, त्यामुळे मी याचं व्यवस्थित आताही वापर करतीये. आणि चमचे वगैरे जे काही लागतात ते मी यावरती ठेवून दिलेले आहेत. आणि हा आपण बघू शकता रॅकचा फायनल लुक. मी नंतरही काही दिवसानंतर यामध्ये चेंजेस केलेले होते, तेही मी आपल्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करीन. म्हणजे मी थोडेफार चेंजेस केलेले आहेत ते आपल्याला मी नक्की माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. तर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असेल असं मी समजते. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.